14 महिने बंद असलेले सेतू कार्यालय अखेर दुर्गंधीमध्ये चालू. वृद्ध लोकांना बसण्याची सोय व स्वच्छता करा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करू, असा इशारा RBI दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने देण्यात आला आहे. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू कार्यालय 14 महिने बंद असल्याने वयोवृद्ध, श्रावणबाळ योजना, विधवा निराधार योजना, विद्यार्थ्यांकरिता जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला व उत्पन्न दाखला याकरिता ई सेवा केंद्र व तहसील कार्यालय या ठिकाणी फेऱ्या मारून शारीरिक पिळवणूक होत होती. अखेर 14 महिन्यांनी झालेले सेतू कार्यालय आजचा पाचवा दिवस असूनही कोणतीही स्वच्छता नाही व कॉलेज चालू झाल्यामुळे विद्यार्थ्यांची गर्दी पाहायला मिळत आहे. स्वच्छता व झाडाझुडपाने जंगल व दुर्गंधीचे वातावरण पसरले आहे. हे सर्व पाहता RBI दयावान संस्थेच्या वतीने जिल्हा प्रशासनाचे निषेध नोंदवून तात्काळ सुशोभीकरण करण्यात यावे आणि विद्यार्थ्यांना व वृद्धांना बसण्याची सोय करण्यात यावी, अन्यथा RBI दयावान संस्थेच्या अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी तीव्र आंदोलन करणार असा इशारा देण्यात आला आहे.
जिल्हा परिषद सेतू कार्यालयामध्ये सेतू कार्यालय चालू होऊन आजचा पाचवा दिवस आहे. त्याच पद्धतीने 14 महिने हे कार्यालय बंद होते व त्याच पद्धतीने जे संबंधित मक्तेदार आहेत, ठेकेदार आहेत व या ठिकाणी असणारे जे कर्मचारी आहेत त्यांनी या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं लक्ष न देता अशीच आहे अशी दुर्गंधी होऊन या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे काम कार्यालयामध्ये चालू करण्यात आले. त्याच पद्धतीने त्या विद्यार्थ्यांसोबत आलेले त्यांचे आईवडील किंवा त्यांचे असणारे आजोबा जे वयस्कर लोक आहेत त्यांना बसण्यासाठी जागा नाही. या ठिकाणी इथली परिस्थिती आहे अशी आहे. या ठिकाणी बेंचची सोय नाही व स्वच्छताही या परिसरामध्ये न करता सेतू कार्यालय चालू करण्यात आलेले आहे. बरेच आणि जे 14 महिन्यानंतर जे दुर्गंधी पसरलेले आहे, या ठिकाणी कोणत्या पद्धतीचे साफसफाई करण्यात आलेली नाही व या ठिकाणी हजारोच्या संख्येने जे विद्यार्थी कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी या ठिकाणी येत आहेत, तर त्या ठिकाणी त्यांची गैरसोय होत आहे व अधिकारी असं झोपेचं सोंग घेत आहेत. तर तात्काळ या ठिकाणी जर स्वच्छता जर नाही करण्यात आली तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी प्रशासनाला देतो.